नमस्कार बालमित्रांनो.
नमस्कार मॅडम.
पहा, आज आपले शंभर टक्के उपस्थिती आहे, म्हणजे आपले वीस विद्यार्थी आहेत. वीस पैकी वीस विद्यार्थी प्रेझेंट आहेत. तसे आपण दररोज पण शंभर टक्के उपस्थित असतो, पण आज आपण एक उपस्थितीसोबतच एक अंक दृढीकरण होण्यासाठी एक छान कृती घेणार आहोत. पहा, मी हजेरी घेणार आहे. हजेरीसोबत तुम्ही तुमचा क्रमांक दाखवायचा आहे आणि तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे. चला तर मग आपण सुरू करूयात हजेरी घ्यायला. एक,
My name is Swarya Aruna Madhav Thapde.
मला कार्ड माझ्याकडे करून दाखवायचे तुम्ही. दोन,
My name is Yogeshwari Radha Balram Thorat.
तीन,
My name Aaradhya Vimal Avinash Khandre.
चार,
My name is Shreya Sonali Shriram Gajjar.
पाच,
My name is Bhakti Shri Thapde.
सहा,
My name is Sar Devkate. My name is My name is Aditi Parsant Devkate.
पूर्ण नाव सांग. सात,
My name is Akshara Ashwini Mahadev.
आठ,
माझे नाव संता कल्पना ज्ञानेश्वर शिंदे.
नऊ,
My name is Aditya Vidya Ganesh Thapde.
दहा,
My name is Kishori Pallavi Gunkarande.
अकरा,
My name is Janvi Radhika Janardhan Shah.
बारा,
My name is Arya Godavari Sunil Jadhav.
तेरा,
My name is Gauri Mahesh Gonde.
चौदा,
Durga Gayatri Vikas Dhawale.
पंधरा,
My name is Shivpriya Mayur Sukumar.
सोळा,
My name is Parth Sona Nitin Jokote.
सतरा,
My name is Arun Jokote.
अठरा.
अकरा.
अठरा नंबर आहे तुझा. हा सांग, नाव सांग.
Purab Sita Babasaheb Thapde.
एकोणवीस,
My name, my name is Sainath Janabai Jacob Jagdale.
वीस.
My name is Ritesh Sonali Mangesh Nizam.
छान. पहा, आपण ह्या कृतीमध्ये हजेरी घेण्याबरोबरच आपण एक ते वीस पर्यंतचे अंक छान पद्धतीने तुम्हाला ओळखायला आलेत. मी नंबर घेतला, तुम्ही आपल्या हातातील कार्ड पाहिलं आणि त्या पद्धतीने बरोबर उभे राहिलात. सगळ्यांनी खूप एक ते वीस पर्यंतचे नंबर ओळखून तुम्ही स्वतःची हजेरी दिली, त्याबद्दल स्वतःला सगळ्यांनी छान शाबासकी घ्यायची आहे.
शाबास, शाबास, शाबास.